नमस्कार कोल्हापूर. मी डॉक्टर बी धीरज कुमार, अपर पोलीस अधीक्षक, कोल्हापूर. आमची शहराची सुरक्षाबाबत आम्ही जे मुलींना शाळेत किंवा ऑटोला किंवा बसस्टँड किंवा कुठेतरी कोणतीही ठिकाणीला कोणी छेड काढला किंवा त्रास दिला किंवा लोकल गुंड कोणी आक्षेपार्ह व्हिडिओ टाकला किंवा वर्चस्व दाखवण्याची व्हिडिओ टाकला किंवा रिव्हेंज किंवा ईर्ष्या दाखवणे किंवा धमक धमकणे धमकावणे अशा प्रकारचे व्हिडिओज कोणी टाकला आणि किंवा तुम्हाला कोणी कॉल करून धमकी दिला, कृपा करे कोल्हापूर पोलीस इंस्टाग्राम पेज आहे, त्यामध्ये डी एम करा. तुम्ही कोणाला काही सांगू शका सांगण्याची गरज नाही आणि आमची सायबर टीम ॲक्टिवेट होऊन लोकल पोलीसला ॲक्टिवेट करून त्यांच्या विरुद्ध आम्ही कारवाई करणार आहे. नमस्कार.